आजपासून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांकडून सांगलीत काम बंद आंदोलन सुरू. जुन्या पेन्शनसाठी आजपासून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी आपले काम बंद आंदोलन सुरू केलंय. आज सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करीत पुन्हा एकदा जुन्या पेन्शनचा नारा दिला आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करावी यासाठी राज्य कर्मचाऱ्यांनी काही महिन्यांपूर्वी 23 दिवस आंदोलन केलेलं होतं. याबाबत लवकरच निर्णय घेऊ अशी ग्वाही सरकारकडून दिलेली होती. मात्र अद्यापही याबाबत कोणतीही हालचाल दिसून येत नसल्याने अखेर पुन्हा एकदा सरकारी कर्मचाऱ्यांनी काम बंदचा इशारा दिला होता. त्यानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी आजपासून पुन्हा एकदा आंदोलन सुरू करीत जुनी पेन्शन लागू करण्याची मागणी जोर धरून लावलेली आहे.
राज्य सरकारी, निमसरकारी, जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर समन्वय समितीच्या वतीनं आज जुनी पेन्शन सर्वांना लागू करा यासाठी पुन्हा एकदा बेमुदत संपाची हाक देण्यात आलेली आहे. या बेमुदत संपामध्ये राज्यातले 17 लाख कर्मचारी आणि जिल्ह्यामध्ये जवळपास 25,000 कर्मचारी या संपात सहभागी होत आहेत. वास्तविक एकच जिव्हाळ्याची मागणी आहे, ती म्हणजे पेन्शन. सरकारनं आश्वासित केलं होतं, लेखी आश्वासन दिलं, मग माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मान्य केलं की आम्ही तुम्हाला 3 महिन्यामध्ये पेन्शनचं सूत्र मान्य करू, पण आज 7-8 महिने झाले तरीसुद्धा सरकारनं पेन्शनबाबतची घोषणा केलेली नाही. आज कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड मोठा असंतोष आहे. आता आरपारची लढाई आहे, जोपर्यंत पेन्शन मिळणार नाही तोपर्यंत माघार नाही अशा पद्धतीचे कर्मचाऱ्यांची मानसिकता आहे. माझी सरकारला विनंती आहे की आम्हाला संप करून कोणा सेवा अडचणीत आणायच्या नाहीत, कुणालाही सेवा विस्कळीत व्हाव्यात अशी कुणाचीही इच्छा नाही. फक्त सरकारनं आमच्या भावनांचा विचार करून आमच्या मुलाबाळांचा, आमच्या अगदी जर आज NPS धारक एक रिटायर झाला तर त्याला फक्त 2000 रुपये पेन्शन मिळणार आहे. ही अतिशय मोठी शोकांतिका आमच्या NPS धारकांच्या बाबतीत आहे. त्यामुळं अतिशय मोठा असंतोष पुरे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरला आहे. जोपर्यंत पेन्शन नाही तोपर्यंत माघार नाही.
राज्य सरकारी कर्मचारी संघटनेमार्फत राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील मिळून एकूण 17 लाख कर्मचारी या संपामध्ये उतरलेले आहेत. याचं कारण आम्हाला पहिल्यांदा 3 महिन्याची मुदत दिली होती समिती नियुक्त म्हणून, पुन्हा 6 महिने वाढवली, आता 7-8 महिने झाले तरी तिने अद्याप समितीचा अहवाल संघटनेकडे दिलेला नाही. तर आम्हाला तो तात्काळ जाहीर करावा अशी आमची मागणी आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही, हे पुन्हा एकदा आपल्याला सांगू इच्छितो. आणि हा संप निश्चितपणे यशस्वी करण्याचा निर्धार सर्व कर्मचारी संघटनांनी घेतलेला आहे. जिल्ह्यातले 25,000 कर्मचारी आज संपावर उतरलेले आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.